आज आपण पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वाडेबोल्हाई पुण्याचे कुलदैवत असणारे या वाडेबोल्हाई मंदिरामध्ये दर्शनासाठी आणि पाहण्यासाठी आलेलो आहोत. आता आपण वेशीमधून मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. सुंदर असं मंदिराचं कोरीव काम आणि मूर्ती आहेत. या ठिकाणी आपण मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश करत आहोत. या ठिकाणी रोज दुपारी बारा वाजता आरती असते आणि हा ओलांडा असतो. अशा प्रकारे लोक झोपतात आणि पुजारी त्यांना ओलांडत जातो, त्याला ओलांडा असे म्हणतात. या ठिकाणी प्रत्येक रविवारी ही ओलांड्याची यात्रा मोठी भरते. अशा प्रकारे हा ओलांडा असतो, आपण पाहत आहात. आता हा ओलांडा परत मंदिरामध्ये माघारी चाललेला आहे. हा मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये ताट आहेत. ताटांची अशा प्रकारे पिठामिठानी पूजा केली जाते व भरली जातात. आपण आईसाहेबांचे दर्शन घेऊया. आता आपण हा मंदिरासभोवतालचा हा परिसर पाहत आहोत. या ठिकाणी शंभू महादेवाचे मंदिर आहे. त्याही मंदिरात आपण जाऊन दर्शन घेणार आहोत.
आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहोत. शिवपार्वती हर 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 महादेव. या ठिकाणी आपण नंदीचे दर्शन घेऊन हा मंदिरासभोवतालचा संपूर्ण परिसर पाहणार आहोत. या ठिकाणी आपण आईसाहेबांच्या कळसाचे दर्शन घेऊया. प्राचीन असे असणारे बोल्हाई मातेचे मंदिर आपण पाहत आहोत. या ठिकाणी होम केला जातो, ते होम ही आपण पाहणार आहोत. हा अशा प्रकारचा होम आहे. होम मंदिर आपण पाहतोय. हा मंदिराचा परिसर आपण पाहत आहोत. या ठिकाणी दत्त महाराजांचे मंदिर आहे, त्यांचेही आपण दर्शन घेऊया. गुरुदेव दत्त. या ठिकाणी अशा प्रकारे मुलींना जेवण वाढले जाते आणि हा मंदिराचा आपण परिसर पाहत आहोत. या ठिकाणी मूर्ती आहेत, त्या मूर्ती आपण पाहत आहोत. सुंदर असे पाहण्यासारखे मंदिर आहे. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. हे दशावतारांचे दर्शन आपण घेत आहोत. मच्छ कच्छ सुंदर असे कलांनी नटलेले हे मंदिर आणि मूर्त्यांनी नटलेले मंदिर आपण पाहत आहोत. पुण्यापासून सर्वसाधारण पंचवीस ते तीस किलोमीटर आणि वाघोलीपासून पंधरा किलोमीटर अंतरावर वाडेबोल्हाई म्हणून या गावामध्ये स्थित असणारे हे वाडेबोल्हाई मातेचे मंदिर आपण पाहत आहोत.
मंदिरामध्ये सुंदर अशा मूर्ती आहेत. या मूर्त्यांचे दर्शन घेऊन ही दीपमाळा आहे, ते दीपमाळा पाहत आहोत आपण. मंदिराला सुंदर अशी रंगभरणी केलेली आहे. आता आपण पांडवांनी एका रात्रीमध्ये पूर्ण केलेले असे हे वाडेबोल्हाई मातेचे मंदिर पाहण्यासाठी डोंगरवर आलेलो आहोत. या ठिकाणी आपण हे भुयार आहे, हे भुयार आपण तेथील पाहत आहोत. हे भुयार डोंगरामध्ये स्थित आहे. या ठिकाणी आपण हे भुयार पाहून समोर मंदिर दिसते. या मंदिरात माता बोल्हाई आईचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात प्रवेश करत आहोत. या ठिकाणी आई साहेबांचे दर्शन घेऊन आपण याही ठिकाणी परडी आहे, याची पूजा केली जाते. आपण हे जागृत असे असणारे वाडे बोल्हाईमधील बोल्हाई मातेचे मंदिर पाहत आहोत. या ठिकाणी तळ्यामध्ये मोतीराम बाबा म्हणून देवस्थान आहे, त्याचेही आपण दर्शन घेणार आहोत.